जेवणानंतर पोटात gas तयार होणं ही एक सामान्य समस्या आहे, परंतु कधी-कधी ही छोटीशी समस्या तुम्हाला खूप त्रास देऊ शकते. पोट फुगणं, हलकी पोटदुखी, अस्वस्थता किंवा ढेकर येणं ही याची सामान्य लक्षणं आहेत. आजच्या जीवनशैलीमुळे हा त्रास वाढतोय. या त्रासावर नियंत्रण मिळवण्यासाठी काही घरगुती उपाय आहेत जे तुम्ही करू शकता. सतत बसून काम करणं, व्यायाम न करणं, दिवसभरात चहाचं अधिक प्रमाण पोटात अधिक gas निर्माण करतं. यावर अनेकदा औषधं घेतली जातात, पण गॅसच्या या समस्येवर घरगुती उपाय देखील आहेत जे अधिक परिणामकारक आहेत. तर नंबर 1, मेथीदाणे आणि ओवा. मेथीदाणा आणि ओवा पचनासाठी चांगला मानला जातो. हे अपचन, पोटदुखी, गॅसवर फायदेशीर आहेत. ओवा आणि मेथीदाणा एकत्र खाल्ल्याने याचे चांगले परिणाम मिळतात. मेथीदाणा आणि ओवा समप्रमाणात घेऊन त्यांना परतवून घ्या आणि त्याची पावडर करा. ही पावडर जेवण झाल्यानंतर कोमट पाण्यासोबत थोड्या प्रमाणात घ्या. यानंतर हिंग. हिंगाची चव जरी कडू असली तरीही हिंग हा पोटात तयार होणारा gas काढून टाकण्यासाठी चांगला उपाय आहे. हिंगात पोटातील वायू कमी करण्यासाठी तत्काळ आराम देणारे अँटी गुणधर्म आहेत. हिंग खाण्यासाठी एक ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर हिंग टाका. जेवणानंतर हे पाणी घ्या, लगेच तुम्हाला आराम मिळेल. गॅसची समस्या असेल तर जिरं देखील तुम्ही वापरू शकता. जिऱ्यातील तेल हे लाळ ग्रंथी उत्तेजित करण्याचं काम करतात, यामुळे जेवण चांगलं पचायला मदत होते. पोटातील अतिरिक्त gas निर्माण होण्याला देखील जिरं रोखतं. जिऱ्याचं पाणी बनवण्यासाठी एक चमचा जिरं एक कप पाण्यामध्ये घ्या. थंड झाल्यावर हे पाणी तुम्ही प्या. यानंतर तुम्ही ताक देखील पिऊ शकता. ताक पोटातील पीएच पातळी योग्य ठेवतं, त्यामुळे ॲसिडिटी कमी होते. याचं सेवन केल्याने पोटाला थंडावा मिळतो आणि हातापायाची जळजळ देखील कमी होते. हे सगळे उपाय तुम्हाला यातला जो उपाय योग्य वाटतोय तो तुम्ही करा आणि काय फरक पडतोय हे कमेंट करून सांगायला विसरू नका.